नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज दिनांक 10-जून-2024. तर आज मार्केटमध्ये बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. तर आज साधारणतः 38 ते 40 गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळालेली आहे. तर यामुळे दरामध्ये आपल्याला बदल पाहायला मिळालेला आहे. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. तर आज मार्केटमध्ये पावसाचे वातावरण आहे. भरपूर ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्यामुळे मार्केटमध्ये ग्राहकांची संख्या कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठा बदल आज पाहायला मिळालेला आहे. तर चला पाहूया की आज मार्केटमध्ये कोणत्या बटाट्याला काय दर मिळालेला आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात घसरण पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता बटाट्याची क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते. तर बटाट्यासाठी आज दर जे आहे ते या बटाट्याला आज 22 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, खराब बटाटे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहेत या ठिकाणी आपल्याला आज उतरलेले पाहायला मिळतात. तर साधारणतः एक 2 ते 3 रुपयाने दरामध्ये आज या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला मिळते. तर आवक वाढल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर क्वालिटी थोडीशी याच्यामध्ये आपल्याला कमी पाहायला मिळते. तर बटाट्यासाठी आज साधारणतः कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 23 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर गाड्यांची आवक मोठ्या प्रमाणावरती झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर पाहू शकता या ठिकाणी आपल्याला कमी क्वालिटीमध्ये बटाटा पाहायला मिळते. साधारणतः एक 19 ते 20 रुपये किलो या ठिकाणी या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते साधारणतः चांगल्या प्रकारे पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जास्तीत जास्त 23 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आज दर पाहायला मिळतो. आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दरामध्ये 2 ते 3 रुपयाचा फरक आज पाहायला मिळतो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.